सुप्रभात. कालचा बघितला ना दत्त जयंतीचा, कालचा चौथा दिवस होता आणि आज दत्तजयंती सप्ताहाचा पाचवा दिवस आहे आणि हा कोकण व्लॉगचा सहावा, हा Konkan Vlog सहावा आहे. आणि आज आम्ही चाललो आहे गोव्याला. आमचा कुलदैवत आहे गोव्याचे, आम्ही गोव्यावरून आलो होतो. तो कुलदेवताचं दर्शन घ्यायला चाललो आहे आम्ही सर्वजण. तर तो गोव्याचा व्हिडिओ पहा, कुलदेवताचं दर्शन घेतानाचा. नंतर दत्तजयंती सप्ताहाचा पाचव्या दिवसाचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर आता चाललो आहे प्रवासाला Goa आणि आमची बहिणाबाई श्रद्धा ते बाकी येत आहेत अजून. मंगलमूर्ती चला गोव्याला.
हा, आता गोव्याला पण जाणारच आहे, पण तुम्ही आता बघा आणि नक्कीच पुढे बघत राहा, कारण की आता आम्ही तुम्हाला एक मंदिर दाखवणार आहे गोव्याचं.
हा, आमचं गोव्याचं कुलदैवत दाखवणार आहे. पहा, खाप्रो रवळनाथ आमचं देवस्थान, कुलदैवत.
गाठीपासून संपूर्ण राखण करू या पाय.
असं.
तर त्या बाबा गंगा जी कितें हाडला ते पावन.
घे. हा घे.
सांगा.
ए मनस्वी, मनस्वी घे हातला. हा.
नवीन फोन दिला तुमकां.
हो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
इथे दारू आणि पावाचा प्रसाद देतात. हा आपला आहे. हा हा आमचं गोलतकर, गोलतेकर आणि नाईक म्हणजे गोलतकर यांचा. बघा, हा आमचा महापुरुष, आमचा महापुरुष आहे हा, आमचे पूर्वज, पूर्वजांच्या नावाने श्री भूतनाथ प्रसन्न, श्री भूतनाथ प्रसन्न. तर हे पण आले होते भाविक दर्शन घ्यायला. नाव काय तुझं? हा, तुमचं? रामा कारापूर. आणि तुम्ही जे? करिश्मा. मग कुठचे तुम्ही? मडगाव. मडगाववरून आलेत. तुमचं कुलदैवत आहे नाही? कुलदेवता दर्शन करायला आलेत. तुम्ही कुठचे? Goa चे. तुमचं कुलदैवत आहे आणि नाव काय तुमचं? गोलतकर. तुम्ही पण?
माझं नाव नितेश गोलतकर आहे. मी Goa चा आहे. माझा कुलदेव खापरो रवळनाथ आहे. हे पण आमची कुलदेव आहे.
कुलदैवत आहे.
आणि इथे नार्वे असं म्हणते गाव. हे गोलतकर समाजचे लोक इथे खूप लोक येते इथे. त्यांचं जे देव आहे, त्यांचा कुलदेव आहे गोलतकरला.
त्यांचा एक कुलदैवत आहे गोलतकर. ओके, धन्यवाद.
Okay, thank you.
हे बघा, खापरो रवळनाथच्या कार्यक्रमाचा दिलेला आहे बघा इथे. आणि आता हे बघा, गणेश जयंती खापरो रवळनाथ देवस्थान शुक्र आणि कौल आणि ब्राह्मण अभिषेक, सत्यनारायण पूजा, कुमारिका पूजक, 3 23 22 आणि 23 24ला कार्यक्रम आहे. आणि खापरोपाचा वर्धापन दिन हा 24 तारखेला आहे.
24 तारखेला खापरो रवळनाथचा वर्धापन दिन आहे. तर गोव्यातील आमच्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी आलो होतो आणि आमचं कुलदैवत गोव्याला आहे. आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की गोलतकर आमचं आडनाव, तर गोलतकर आडनाव होतं. आणि काही वर्षापूर्वी मी शोध घेतला, जवळपास 200-300 वर्षानंतर आमचं कुलदैवत आम्हाला गोव्यात सापडलं. आम्ही शोध घेत आलो तिथे. ते मी व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचा इतिहासही आहे. पोर्तुगीजांच्या अत्याचारापासून आमचा देव धर्म वाचवण्यासाठी आमचे पूर्वज देवगडमध्ये आले होते, बागमळा या गावी आले होते. आणि पूर्वी आमचं गोलतकर आडनाव होतं, नंतर मग खोतकीमुळे आमचं खोत आडनाव झालं. डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक दिलेली आहे, त्याचा संपूर्ण संक्षिप्त इतिहास तुम्हाला खालच्या लिंकमध्ये पाहायला मिळेल. व्हिडिओची लिंक पहा, जरूर पहा. आणि जो पोर्तुगीजांनी अत्याचार केला होता, ते एक हात कातरो खांब पण आहे, तिथे एवढा अत्याचार केला होता की तुम्ही जर हिंदू धर्म सोडला नाही तर तुमच्याशी दोन्ही बाजूने हात ओढायचे आणि पाय ओढले जायचे. ते घाबरून काही जण मग ख्रिश्चन झाले होते. आणि अजूनही काही जण आपल्या हिंदू परंपरानुसार तिथे रीतिरिवाज करतात. काही ख्रिश्चन भाविक आहेत ते आपल्या देवळात कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी पण येतात. गोव्याची हद्द संपलेली आहे आणि आता आम्ही आलो आहे महाराष्ट्रात, कोकणात दाखल झालेले आहोत. आता आम्ही आपल्या गावी जाणार आहे आणि दत्तजयंती सप्ताह आपल्याला रात्रीचा दत्तजयंती सप्ताहाचा यशवी नाचणार आहे. यशवी नाचणार ना दत्तजयंती सप्ताह?
हा, नाचणार.
आज नाचणार आहेस ना?
हा, आणि मिसळपाव पण खाणार.
हां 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 हां.
म्हणजे मिसळपाव दे, नाचायला नाही मिळालं चालेल.
आज पहिले मिसळ पाव. <laughs> हे हॉटेल महाराज हे झाराप सावंतवाडी कुडाळच्या मध्ये आहेत, झाराप येते. तो येवा कोकण आपलो तसा मालवणी पद्धतीचं आहे, मालवणी पद्धतीचं जेवण. हे बघा भिंतीवरचे चित्र, हा कोकणातल्या भिंतीवरचे चित्र, मच्छी, नंतर माडावर नारळ काढताना आणि दशावतार, असं भिंतीवरतील हे रेखाचित्र.
हे शेवभाजी खाणार आहे? हा.
शेवभाजी आणलेली आहे, शेवभाजी रोटी आलेली आहे. शेवभाजी
तुम्हें तो प्यार सा.
अंजू कुठची भाजी आली? ही कुठची आहे? पनीर मटर मसाला.
पनीर बटर मसालाची.
दर्शन घेऊन, कुलदेवताचं दर्शन घेऊन गोव्यावरून बागमाळा गावात आता आलेलो आहे. आता संध्याकाळी दत्त जयंती सप्ताह. चला, आज संध्याकाळी कुठचा देखावा असेल तर बघायचा. नंतर यशवीला मिसळच पाहायचं खायची आहे. सर रात्रीला जो मिसळ आहे ते यशवी मिसळ पावच राहिली आहे. ये चल ये. काल मिसळ कोणी बनवली होती? हा, आमच्या यशवीची राहिली. ती बोलते आहे काल मिसळ, आज मिसळ खाणार.
अरे आपण बाहेर तरी होतो.
वा, झालेलं आहे. आता दिंडी भजनाला चाललो आहे. चला. आज गोव्याला गेलो होतो आणि गोव्याला बघितलं ना, आमच्या कुलदेवतेचं दर्शन घेऊन आलो. ती परंपरा संस्कृती आमच्या पूर्वजांनी राखण्यासाठी इथे आले, देवगडमध्ये बागमाळा गावी आले. तीच परंपरा जतन इथली पिढी करते आहे. आज दत्तजयंती सप्ताहाचा पाहिलात ना, किती 7 दिवस अहोरात्र हरिनामाचा गजर असतो, भजन असतं आणि वेगवेगळ्या गावातले भजनकरी येतात, दिंडी नृत्य होते, Pauranik Dekhava होतात. अजूनही आपला धर्म संस्कृती टिकवण्यासाठी ते झटत आहेत. तर आता आपण जाऊया, भजनाचा कार्यक्रम आहे, दिंडी आले आहेत ते पाहण्यासाठी. चला.
कोणकम देवी प्रासादिक भजन मंडळ आहे निरोम, त्यांचं आता भजन होणार आहे. कोणकण देवी प्रासादिक भजन मंडळ.
निरोमवरनं आता हे सगळं गाडी घेऊन जाणार ना सगळं. बघा सगळे आले होते भजन निरोम मधून आले बघा आणि आता चालले आहेत. आता निरोमला जाणार तुम्ही?
हो, घरी जाणार.
हो. किती वेळ दूर आहे निरोम इथून?
एक सव्वा तास लागेल.
सव्वा तास लागेल. तर हे बघा आले आहेत निरोमचे आणि इथे साहित्य ठेवलं त्यांनी. आणि हे बघा, आणि यांनी सर्वात चांगला नृत्य केलं आहे. ते बघा सगळे चांगलं केलं ना.
हे आमचे सरपंच.
सरपंच आहेत काय निरोमचे सरपंच आहेत.
निरोमचे.
नाही, चांगलं चांगलं हे केलं. अशीच परंपरा आणि आपल्या असं जतन केलं पाहिजे, संस्कृती जतन केली पाहिजे.
इलो इलो बकासूर इलो.
हो. भजनाचा मेळ आलाय खुडीवरून, तर खुडीचे आले आहेत. आता त्यांचं भजन पाहूया, भजन दिंडी नृत्य. हे खुडीवरून आलेले आहेत भजन मंडळ, हेदवाई प्रासादिक भजन मंडळ खुडी, खुडीवरचे आहेत.
तुझं नाव काय रे?
गणेश.
गणेश. चांगलं नाचलं एकदम भारी. हा गणेश, पूर्ण नाव काय गणेश?
गणेश अरुण घाडी.
गणेश अरुण गाडी. चांगले नाचला एकदम सुपर फास्ट एक्सप्रेस. आता रंगीत भजन Pauranik Dekhava आलेला आहे, पाहू शकाल. आज साईबाबा साईनाथ महाराज की जय. साईबाबा आशीर्वाद द्यायला आले आहेत. यशवी पण आलेली आहे. हा.
आमचं राज मंचुरियन सेंटर आहे. आम्ही सिंधुदुर्गातल्या सगळ्या यात्रा करतो आणि बागमळा येथे सप्त्याला आम्ही गेली 10 वर्ष इथे सातत्याने येतो आणि चौथ्या दिवसापासून आम्ही सुरुवात करतो इथे यात्रेला यायला. 7 दिवसाचा सप्ताह असतो आणि आमचा व्यवस्थित धंदा होतो.
आता 1:45 म्हणजे 2 वाजले आहेत आणि हे कातवणवरून आले आहेत आणि बोलतात की भैये लोकच व्यवसाय करतात, भैये लोकच करतात, पण तसं नाही आहे. हे मराठी उद्योजक आहेत, मराठी महिला आहेत. बघा रात्री 2 वाजेपर्यंत आपला व्यवसाय करतायत, उद्योगधंदा सांभाळतायत आणि इथे आहेत, सेवा करतायत आणि जत्रेत जातात. सिंधुदुर्ग जत्रा असू दे, कुठे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठेही असेल तिथेही जत्रेत जातात हे आणि व्यवसाय करतायत. अशा जिद्दीच्या महिलांना खरंच सॅल्यूट आहे तुम्हाला आणि अशीच मेहनत करत राहा आणि तुमचा व्यवसाय भरभराटीचा होऊन दे असाच तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
दिंडी खाली आली आहे आणि इथे दिंडी नृत्याचा फेरा होईल, नंतर मग इथे प्रदक्षिणा घातली जाईल.
काय येऊच ना पारो, तू नाचूक जाता, तू नाचूक जाता इथे पारो करता. साईनाथ महाराज की जय. यशवी चालू आहे. यशवी कालपासून बोलत होती मिसळ मिसळ मिसळ. आज तिला मिसळ खायची आहे, मिसळ पाव खायची आहे तुला. कालपासून वाटतं झालं होता मिसळ पाव खायचे, मिसळ पाव खायचे. आता प्रदक्षिणा घातली आणि आता सर्वांबरोबर मिसळीचा कार्यक्रम, मिसळ पाव होणार आहे आणि सर्व मिसळ पावावर तुटून पडणार. यशवी किती पाव खाणार आहेस? 6 पाव खाणार बोलते. साईबाबा मोरा फोटोशन चालू आहे. श्री साईनाथ महाराज की. पाव मिसळ पाव. द्रोण आहात ना, द्रोण संपले. हा इथे आहेत 7-8 आहेत.
2:45 वाजले आहेत बघा. 2:45 वाजता रात्री उसळ खातोय बघा. सर्वजण आहेत, आमच्या खोत फॅमिली आहेत. तर पाहिलं ना, आपली संस्कृती परंपरा जतन करणारा हा बागमाळा गावातील दत्तजयंती सप्ताह 2025 आजचा पाचवा दिवस होता आणि साईबाबा होते आजच्या पौराणिक देखावामध्ये. उद्या सहावा दिवस असणार आहे, तर उद्यासाठी कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा.